सेनगाव पंचायत समितीच्या लेखा विभागातील 44 लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणात गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अद्याप अटक झालेली नाही. त्यामुळे Republican Party of India Athawale महिला आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात ठेकेदारांकडून कपात केलेली कामगार विमा आणि इतर रक्कम संबंधित विभागाला न देता काही कर्मचाऱ्यांनी ती वैयक्तिक खात्यात वळवली असा आरोप आहे. यामुळे 6 मार्च रोजी सेनगाव पोलिसांनी 4 कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असला तरी अद्याप कोणतीही अटक झाली नाही. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदना अमोल शिंदे कांबळे यांनी या प्रकरणातील आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी केली असून अटक न झाल्यास आमरण उपोषण छेडण्याचा इशारा दिलाय. आरोपी मोकाट फिरत असल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून तपास आणि कारवाईच्या प्रक्रियेवरही संशय व्यक्त केला जात आहे.
पंचायत समिती सेनगाव येथे जे 44 लाखाचा घोळ झालेला आहे, त्यामध्ये 4 अकाउंटंट आहेत. तेथील बीडीओने हा गुन्हा दाखल केलेला आहे. पण माझ्या मते बीडीओने हे गुन्हा फक्त त्याच्यावर काही येऊ नये म्हणून हा गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये सखोल चौकशी करा आणि बीडीओच्या सहीशिवाय ही अमाऊंट आहे ती अमाऊंट वर्ग कशी होते हे बघा.
INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.